आज मी तुम्हाला गळ्याच्या उंचीवरून शोल्डर कशी कमी करायची हे दाखवणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप फायदेशीर आहे. परफेक्ट ब्लाऊज जर तुम्हाला कटिंग करायचं असेल, शिवायचं असेल तर ह्या ट्रिक्स तुम्हाला माहिती असल्याच पाहिजेत. तर बघा, गळ्याची उंची जेवढी असेल, जी पण असू दे, छोटी मोठी मध्यम खोल एकदम जास्त, तर तेव्हा आपण शोल्डर कशी कमी करत राहायचं, कशी कमी केली पाहिजे, या सर्वाची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण एक माप घेऊया, साधारण शोल्डर घेऊयात आपण चौदा सा साडे चौदा आणि ह्याच्याप्रमाणे आपण गळा बघूया कसा कमी करायचा गळ्याचा, गळ्यानुसार शोल्डरचे. साडे चौदाचे निम्मे सर्वात प्रथम येतात सव्वा सात, सव्वा सात आले. तर नमस्कार, मी गीता कारेकर, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला मी दाखवणार आहे आणि छान टिप्स आहेत, तुम्हाला फायदेशीर आहेत खूप त्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शोल्डर कशी कमी करायची, तर बघा सुरुवातीपासून मी शेवटपर्यंत दाखवणार आहे. म्हणजे अगदी एकचा गळा ते बारापर्यंत, म्हणजे जेव्हा बारा गळा असतो बाराच्या गळ्यापर्यंत, म्हणजे बारा इंचावर गळा खोल आहे तिथंपर्यंत आपल्याला शोल्डर कशी कशी कमी केली पाहिजे हे आपण आता आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगणार आहे, तर कुठंही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे एकदम तुम्ही कटिंगमध्ये माहीर व्हाल आणि तुमचं कोणताही ब्लाऊज असू दे, कसलाही असू दे, अजिबात तुमची शोल्डर उतरणार नाही, कितीही डीप गळा असला तरी. अगदी बारा इंचाचा तेरा इंचाचा जरी गळा असला तरी तुमची शोल्डर अजिबात खांद्यावरून उतरणार नाही, याची मी शंभर टक्के गॅरंटी देते. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, बाकी सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून समजणारच आहे. तर सर्वात पहिला आपण एक इंचाचा गळा किंवा एकदम मानेवरचा गळा, आता याला आपल्याला कॉलर पण लावू शकतो आपण. तेव्हा जर तुम्हाला गळा तसा कॉलरचा गळा किंवा एक इंचाचा पूर्ण बंद गळा ठेवायचा आहे तेव्हा साडे चौदा जर शोल्डर असेल कस्टमरची साडे चौदा, ह्याच्या मानाने तुम्ही चौदा, साडे चौदा आणि पंधरा या तीन शोल्डर असतात शक्यतो, साडेतेरा पण असते एकदम छोटं माप असेल तर. तर जसं मी तुम्हाला चौदा साडे चौदाचं माप सांगते त्या पद्धतीने तुम्ही लक्षात घ्या. तर साडे चौदाचे निम्मे येतात सव्वा सात, तर मी हे सव्वा सात पूर्ण घेतलेले आहेत. आणि जेव्हा तुम्हाला एक इंचाचा गळा पाहिजे किंवा कॉलरचा गळा पाहिजे तेव्हा तुम्हाला अर्धा इंच याच्यामध्ये टिपसाठी म्हणजे आपल्याला बाही जोडण्यासाठी ॲड करावे लागतात. म्हणून आपण इथं किती घेणार आहोत, सव्वा सात आणि एक रेघ असं आपल्याला टाकावं लागणार आहे. आणि हे बघा, आता याच्यानंतर आपण दुसरा गळा येतो दोन इंच, तीन इंच आणि चार इंच. तर हे जे गळे आहेत चार इंचाचा गळा, बरोबर, तर चार इंचापर्यंत दोनपासून चार इंचापर्यंत हा बोट नेक असतो, बोट नेक असतो. आणि एक राहिलं सांगायचं, गळा रुंदी, याच्यामध्ये आता गळा रुंदी किती टाकायची हे समजत नाही कॉलरच्या गळ्याला, बरोबर. तर गळा रुंदी किती टाकायची, तर समजा तुमचं जर चेस्ट छत्तीस असेल, जेव्हा तुमची चेस्ट छत्तीस असेल तेव्हा चेस्टचा बारावा भाग करायचा, म्हणजे काय करायचं, चेस्ट भागिले बारा, मग बारा त्रिक छत्तीस, तर तीन इंचावर गळा रुंदी टाकायची. बघा मी टेप इकडून लावते, तीन इंचावर गळा रुंदी टाकायची अशी. आणि मग आपल्याला ती गळा रुंदी कशी येणार आहे बघा, इथून आपल्याला हा बॉक्स तयार करायचा असा आणि हा असं येणार आहे. इथून आपल्याला कॉलर जोडायची, समजलं. आता काय करायचं आपल्याला, दोन, तीन आणि चार जेव्हा तुमचा असेल याला काय म्हणतात बोट नेक. मग तुम्ही दोनचा घ्या, तीनचा घ्या किंवा चार, चारपर्यंत हा बोट नेक असतो. तर बोट नेकला सुद्धा बोट नेकचं इथून पण असतं किंवा शोल्डरची जी टीप आहे जे आपण इथं खांद्यावर असते ते कोणाला दीड इंच लागतं, कोणाला दोन इंच, कोणाला अडीच इंच, त्याच्यावर ठरतं हे गळा किती ठेवायचा तो, बरोबर. गळा रुंदी इथली, पण इथे हा चार इंचाचा गळा आपण काढून घेऊया, हा तीनचा पण काढून घेऊ आणि हा दोनचा.
आता जर आजीबाई असेल एखादी तर तिला इथूनच असा आकार द्यायचा. जर आजीबाई असेल तर तिला इथूनच आकार द्यायचा, कारण त्यांना मानेवर बंद गळे लागतात, बरोबर. पण आता जर तरुण मुली आहेत त्यांना बोटनेक आवडतो, आता हल्ली फॅशन निघाली बोटनेकची, पुढे पण बोटनेक आणि पाठीमागे पण बोटनेक, पण मग एवढी रुंद पट्टी त्यांना आवडत नाही, बरोबर, एवढी रुंद पट्टी आवडत नाही. तर तेव्हा काय करायचं, हे जे आपण गळा रुंदी घेतली ती त्यांना जेवढी हवी तेवढ्या इंचावर आपण इकडून शोल्डरकडून, आणि आता या शोल्डरमधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचे. तर हे झालं कॉलरच्या गळ्याचं, ह्याचा विषय सोडा. आपला मेन शोल्डर आपली सव्वा सातवर आहे, तर ही बघा सव्वा सातची खूण. तर जेव्हा तुम्ही बोटनेक तयार करणार आहात तेव्हा त्याच्यातून अर्धा इंच मायनस करायचे, फक्त अर्धा इंच. हे बोटनेकसाठी आहे. आणि मग तिथून तिथून तुम्हाला शोल्डर पट्टी तयार तुमची दोन इंच हवी आहे किंवा दीड इंच हवी आहे, तसे तुम्ही खूण करून हा आकार तुम्ही इथे जोडायचा आहे असा, समजला. तर समजा एवढी हवी तर मग हा आकार आपला असा येणार आहे बोटनेकचा, समजलं. असा मी डॉट डॉट का करते तर नंतर तुम्हाला समजणार नाही, खालचं ह्या गळ्यांचं दिसणार नाही व्यवस्थित, म्हणून मी हे डॉट डॉट करून दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही हा बोटनेक चारपर्यंत बोटनेक असतो, चारच्या खाली बोटनेक येत नाही कधी, लक्षात घ्या. आता राहिला पाच गळा. पाच गळा हा आजीबाई ज्या असतात गावाकडच्या बायका त्यांच्यासाठी हा पाच गळा असतो. तर हा पाचचा गळा, बरोबर. हा पाच जेव्हा असतो गळा तेव्हा काय करायचं, ही शोल्डर साडेसहा तेवढीच ठेवायची, शोल्डरमध्ये काही कमी करायचं नाही. आणि त्यांना तीन इंचाची शोल्डर पट्टी लागते, बरोबर, तयार. तर आपण मग साडेतीनवर खून करून घ्यायची एवढी पट्टी. आता इथून एवढं जाणार टीपमध्ये असं, आणि एवढी पट्टी तयार होणार आहे. तर मग इथून हा गळा असा आपला पाचचा तयार होणार आहे. हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही गळा काढलात असा पाचचा तर तुम्हाला अजिबात वडण लागणार नाही इथे पाचच्या गळ्याला. आणि त्याच पद्धतीने सहापर्यंत पण आपण हे करू शकतो असं. जेव्हा तुम्ही सहा इंचाचा गळा घ्याल तेव्हा याच अंतरावर गळ्याची रुंदी टाकू शकता. हम्म आता सहापर्यंत मी तुम्हाला इथलं गळ्याचं दाखवलं, पण इकडं मुंडा पण तितकाच महत्त्वाचा असतो. तर जेव्हा तुम्ही एक इंचाचा म्हणजे कॉलरचा गळा करणार आहात तेव्हा पूर्ण जे आपली सव्वा सात शोल्डर आहे तेवढंच अंतरावर इथे पण मुंड्यासाठी आपल्याला खून करायची. हे बघा, आणि खाली सुद्धा आपल्याला सव्वा सातच घ्यायचंय इथे, आणि या पद्धतीने आपला हा मुंडा होणार आहे.
आणि इकडे आपल्याला किती छत्तीस इंच, चेस्ट किती आहे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, बरोबर. आणि त्यामध्ये लूजिंग द्यायचं आहे एक इंचाचं लूजिंग आणि पुढे जे असेल ते आपलं मार्जिन. म्हणजे आता इथं कागद थोडासा आहे तर अर्ध्या इंचावर पडतंय माझं, तुम्ही दीड इंच कमीत कमी मार्जिन ठेवायचं आहे इथे, बरोबर. हे दीड इंचापेक्षा कमी ठेवायचं नाही. मी हे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी अर्धा इंच दाखवले, इथून पुढे तुम्हाला दीड इंच ठेवायचं आहे, लक्षात घ्या. कागद इथं कमी पडला म्हणून मी तेवढंच अर्धा इंच घेतलेलं आहे मार्जिन, तर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करा, समजून घ्या. हम्म आता काय करायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला जेव्हा तुमचा कॉलरचा गळा आणि बोटनेक, बोटनेक आणि कॉलरचा गळा आहे, कॉलरच्या गळ्यासाठी एक, एक, सव्वा एक आणि दीड, कमीत कमी सव्वा एक मध्यम असतो, तर सव्वा एक इंचावर आपल्याला शोल्डर डा डाऊन करावी लागते. तर मग ही अशी गळ्यापर्यंत शोल्डर डाऊन करून घ्यायची अशी, ही बघा या पद्धतीने हे कट करून टाकायचं आहे. आणि मग इथून खाली आपल्याला मुंड्यासाठी ही जागा राहते, सहा इंचाचा मुंडा राहिला त्याचा अर्धा करून घ्यायचा असा, आणि इथून एक इंच घ्यायचं आणि मग हा आकार द्यायचा असा, आणि इथे सॉरी इथं नाही, इथे लूजिंगपर्यंत असा. हा झाला आपला कॉलरच्या गळ्याचा मुंडा. आणि इकडून खाली थोडासा क्रॉस जातो आपण. हां, हे झालं कॉलरच्या गळ्यासाठी. आता चार इंचापर्यंत म्हणजे बोट नेक जेव्हा तुमचा आहे तेव्हा, जेव्हा तुमचा बोट नेक असणार आहे, इथं येणार आहे बोट नेक, जेव्हा बोट नेक असणार आहे तेव्हा तुम्ही फक्त इथं अर्धा इंच आपण कमी करणार आहोत, हे बोट नेकचं आहे शोल्डर, तर इथं किती भरलं बघायचं शोल्डर, पावणे सात, तर पावणे सातमध्ये इथं पावणे सात आलं. हे आली बोटनेकची मुंड्याची लाईन अशी. आणि आता आपल्याला इथून अर्धा इंच कमी करायचं शोल्डर, फक्त अर्धा इंच, हे बोटनेकसाठी, सॉरी इथं येणार आहे. जेव्हा तुमचा गळा असा कमी असेल इकडे रुंदी, तर इथंपर्यंत घेतलं तरी चालतंय, अर्धा इंच कमी करायचं शोल्डर इथं डाऊन करायची, आणि इथं आलं ते अंतर, हम्म बघा इथं आलं. तर ही टीप आपली अशी जाणार आहे रेख.
बघा आकार कसा कमी कमी होत जातो गळ्यानुसार. हं, आता इथून आपल्याला अर्धा करून घ्यायचा. हे मी बोट नेकचं सांगते. बघा सहा इंचच राहिलं. इथं सुद्धा आपण सव्वा सात घेऊन कसं कमी करून बरोबर सहा इंचाचा मुंडा आला होता. मुंडा अजिबात तुमचा बदलणार नाही. परत त्याचा अर्धा करून घ्यायचा, इथून एक इंच. आणि ही टिप तर आपली कायमच राहणार आहे, कुठंपर्यंत राहणार आहे ते सांगणार आहे. हे जे लूजिंग घेतलंय हे ते कुठंपर्यंत राहणार ते लक्ष देऊन ऐका. हं, आता हा मुंड्याचा आकार आपण असा देऊन घ्यायचा. हा झाला मुंडा आपला बोट नेकचा इथंपर्यंत. हं, आता बघा पुढं काय करायचंय. पाचचा झाला सहाचा गळा, सहाच्या गळ्याला सुद्धा हेच ठेवायचंय मुंडा. आता आपला हा गळा आहे सात इंचाचा. तर सात इंचावर काय करायचंय आपल्याला, जर गळा सात इंचावर असेल तेव्हा पूर्ण शोल्डरमधून, ही पूर्ण शोल्डर आहे हे लक्षात राहू द्या, पूर्ण शोल्डर किती आहे, सव्वा सात आहे, ही बाण करून ठेवते. हां, आता ही आपली शोल्डर पूर्ण इथं आली सव्वा सात. त्याच्यातून आपल्याला जेव्हा तुमचा सात इंचाचा गळा असेल तेव्हा एक इंच कमी करून घ्यायचं आहे पूर्ण, एक इंच म्हणजे कुठं आली, इथे आली शोल्डर. हम्म, मग किती उरले आपले बघा, सव्वा सहा उरले. तर सव्वा सहा <coughs> सॉरी सव्वा सहावर इथं खून करून घ्यायची आणि इथे पण आपल्याला सव्वा सहा, मुंड्याची उंची किती, सव्वा सहा. तर हा बॉक्स तयार करून घेऊयात पहिला. बघा मुंडा आणि शोल्डर कशी कशी कमी होत जाते हे तुम्हाला मी दाखवते. आता तीच स्टेप इथून एक इंच आणि इथून अर्धा आणि हा असा आकार इथंपर्यंत असा हे घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आकार जमेल, दाखवता येईल मला व्यवस्थित. हे बघा असा, कळलं? हा आकार झाला सात इंचाचा गळा जेव्हा असेल तेव्हा ही शोल्डर. आता बघा आपल्याला अडीच इंचाची शोल्डर पट्टी लागते, अडीच मध्ये आपल्याला दोन्ही बाजूला टिपा पण लागणार आहेत, तेव्हा मग सव्वा सात वर आपल्याला हे खून करायची असते. मग हा चौकोन इथं गळा रुंदी किती आहे बघायचं, तीन आहे, तर इथं सव्वा तीन वर ठेवायची किंवा तीन वर ठेवली तरी चालेल तुम्ही अशी. आणि हा बॉक्स तयार करायचा.
व्हिडिओ जरा लॉंग होईल पण खूप महत्त्वाचा आहे, स्किप करू नका. आणि मग इथून आपल्याला हा गळा द्यायचा असा या बॉक्समध्ये. लक्ष देऊन बघितलं तर बरोबर समजणार आहे तुम्हाला. कधीच तुम्हाला शोल्डर किती कमी करायची, काय करायचं ह्याची अडचण येणार नाही, प्रश्न पडणार नाही. आता राहिला आपला आठ इंचाचा गळा. तर आठ इंचाच्या गळ्यावर पण रेघ मारून घेऊयात अगोदर. हम्म आठ इंचाचा गळा जेव्हा असेल तेव्हा अजून आपल्याला याच्यातून अर्धा इंच कमी करायचे. कशातून, शोल्डरमधून अजून अर्धा इंच कमी करायचं असं. इथे पण अर्धा इंच मग आत येणार. आता इथं किती शोल्डर राहिली, सहा, तर इथं पण आपल्याला सहावर खूण करून घ्यायची. या पद्धतीने इथे पण मुंड्याची आपली लाईन अशी तयार करून घ्यायची बॉक्स, आणि एक इंच अंतर आणि हा मध्य आणि ही रेघ असणार आहे वरची आपली. या पद्धतीने आपल्याला हे असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता इथून इकडे आपल्याला परत अडीच इंचाची शोल्डर लागणार आहे, परत सव्वा तीन वर खूण करून घ्यायची. मग इथं आली बरोबर, आणि मग इथून आपल्याला हे तीन इंचाचं बॉक्स तयार करायचं असा. इथे पूर्ण सगळ्यांना तीन तीन इंच मी बॉक्स रेघा ओढून घेते, म्हणजे तुम्हाला इथे पण तीन इंच असं सरळच लाईन येणार आहे ना, कारण छत्तीस इंचाचा आपल्याला बारावा भाग मिळतो गळा रुंदी, तर ती गळा रुंदी सेम खालीपर्यंत सरळ रेषेतच आली पाहिजे, म्हणून तीन इंच लास्ट ठेवलं. हां, फक्त आता हे आत आत कसं येतंय बघा, शोल्डर कशी कमी कमी होत चालली आहे ते लक्षात घ्या. आठ इंचाचं झालं तुमचं, इथपर्यंत आलं बरोबर. आता आपल्याला नऊ इंचाचा गळा करायचा आहे. हम्म तर नऊ इंचावर पण आपण रेघ मारून घेऊयात या पद्धतीने. हा आहे दहा इंचाचा आणि हा अकरा आणि हा बाराचा. आता काय करायचं आपल्याला, जेव्हा तुम्हाला नऊ इंच करायचं आहे ना गळा, तेव्हा तुम्हाला परत याच्यातून अर्धा इंच कमी करायचं आहे.
असं किती उरली शोल्डर? साडेपाच. इथे पण साडेपाचवर खून करायची मग, आणि उंचीसुद्धा साडेपाचच घ्यायची मुंड्याची. आणि हा बघा असा मुंड्याचा बॉक्स तयार होणार आहे आपला असा. परत एक इंच आपल्याला इथे येणार आहे, याचा अर्धा इथे येणार आहे आणि मग ही नवीन आलेली रे मुंडा असा काढून घ्यायचा. ए ओरडू नको रे, व्हिडिओ चालू आहे, ओरडू नको इथं. आणि आता आपल्याला इथून पुढे अडीच इंचाचं शोल्डर आणि टीप धरून सव्वा तीन इंच असं हे सव्वा तीन इंचावर आपल्याला नऊ इंचाचा गळा टाकायचा या पद्धतीने. बघा कसा आत आत कमी होत चाललाय. आता आपल्याला दहा इंचाचा गळा करायचा आहे, तर परत याच्यातून आपल्याला दहा इंचासाठी अर्धा इंच कमी करायचंय असं. मग राहिली किती शोल्डर आपली? पाच इंच. इथे पण पाच वर खून करून घ्यायची आणि इथे मात्र आपल्याला साडेपाचच ठेवायचं आहे आता उंची, कारण याच्या खाली आता मुंडा आपला कमी होणार जास्त, म्हणून मुंड्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. मुंड्याच्या उंचीमध्ये इथं येणार आहे अर्धा आणि इथे येणार आहे एक इंच. फक्त इथं शोल्डर कमी होत जाणार आणि गळा रुंदी कमी होत जाणार आहे इथून पुढे. हं? असा आकार. इथून पुढे आपल्याला सव्वा तीन ठेवायचं आहे, कारण अडीच इंचाचीच आपल्याला लागणार आहे दरवेळी शोल्डर पट्टी ना, कारण गळे आता खोल होत चाललेत. इथे पहिला बॉक्स करूया दहा इंचाचा. या पद्धतीने. आता इथे सुद्धा असं आखून घेऊयात अकरा इंचाचा गळा. अकरा इंचाच्या गळ्याला पण परत आपल्याला पाव पाव इंच घ्यायचं फक्त आता, म्हणजे दोन रेघा, फक्त पाव इंच कमी करायचं आणि बाहेर निघायचं. आता दहा दहा इंचाला दहा इंचापासून बाहेर निघायचं. जेव्हा दहाचा गळा आहे तेव्हा तेव्हापासून शोल्डरची टीप, सॉरी मुंड्याची टीप आपली बाहेर जाणार आहे इथे, हां अशी अकरा इंचाचा गळा येईल तेव्हा. आणि मग तिथे परत आपल्याला हा असा मुंडा या पद्धतीने. आणि तिथून पुढे आपल्याला सव्वा तीन इंच परत शोल्डर टाकून घ्यायचे, इथे येणार आहे. आणि मग हा ही आपली इथून रेष अकरापर्यंत येणार आहे अशी या पद्धतीने. आणि बाराला सुद्धा परत पाव इंच म्हणजे दोनच रेघा, आणि मग इथे पण आपल्याला दोनच रेघा असं, समजलं. आणि हे मात्र साडेबारा जिथे आपले आले होतं तिथेच ठेवायचं इथं. हां, आणि मग हा मुंडा इथून जाणार आहे आणि ही टीप मात्र इथून इथे येणार आहे. आता तुम्ही बारा इंचाचा जरी गळा कापलात तरी बघा या पद्धतीने तुमचा गळ्याचा आकार येणार आहे एवढं. आता सांगते इथं गळा किती राहिला, मग गळा रुंदी फक्त दीड इंचावर राहिली. मग दीड इंचाचा गळा आता आपण जेव्हा इथे टक्स देणार आहोत असा, तेव्हा हा गळा पूर्ण असा पसरून इकडे येणार आहे, बरोबर तीन इंचाच्या अंतरावर इथं येऊन थांबणार आहे. या पद्धतीने तुम्ही शोल्डर कमी जास्त करत राहायचं. जसा गळा असेल तसं शोल्डरही तुमची आत आत येणार आहे, निम्म्याहून आत. सुरुवातीला कॉलरच्या गळ्याला बाहेर, बोटनेकला अर्धा इंच कमी, पूर्ण उंचीतून पूर्ण उंचीतून एक इंच होणार आहे, कारण पूर्ण सॉरी पूर्ण शोल्डरमधून एक इंच कमी होणार आहे. पण आपण इथं अर्धाच पार्ट किंवा बॅक पार्ट घेतलेला असतो फक्त कटिंगला, म्हणून आपण अर्धा घेतो शोल्डर. तर अर्ध्या शोल्डरमधून काय करायचं आहे, अर्धा इंच कमी करायचं आहे बोट नेकपर्यंत, आणि तिथून पुढे अर्धा अर्धा इंच प्रत्येक इंचाच्या गळ्याला कमी कमी करत जायचं. दहा इंचापर्यंत आपण अर्धा अर्धा करत जायचं. मग अकराला पाव फक्त दोन रेघा म्हणजे पाव इंच, हे एवढंच कमी करायचं. आणि बाराला पण पाव इंच, म्हणजे जे राहिले त्याच्यातून. याच्यावर तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. म्हणजे किती, आता एकला समजा एकचा गळा आहे, हां मी सांगते इथं गळा उंची, आणि आपण हे असं करून घेऊया शोल्डर. हां, तर आता एकचा जर गळा आहे तर तुमची शोल्डर किती राहणार आहे, पूर्ण शोल्डरमधून पूर्ण शोल्डरमध्ये प्लस तुम्हाला अर्धा इंच करायचं आहे, आणि दोन ते चार गळ्याची उंची म्हणजे दोन तीन चार, तेव्हा तुम्हाला पूर्ण शोल्डरमधून मायनस एक करायचं आहे. पाचचा जेव्हा तुमचा गळा उंची असेल तेव्हा काय करायचंय तुम्हाला, पूर्ण शोल्डर वजा सव्वा एक, आणि सहाचा गळा असेल तेव्हा मायनस दीड, सातचा गळा असेल तेव्हा पूर्ण शोल्डरमधून वजा दीडच करा किंवा अर्धा अर्धा इंच असा केला तरी चांगलं आहे. आणि आठचा गळा असेल तेव्हा एक पॉईंट पंच्याहत्तर आणि नऊ आणि दहाचा गळा असेल तेव्हा पूर्ण शोल्डरमधून दोन इंच कमी करायचे आहेत. आणि अकरा आणि बाराचा गळा असेल तेव्हा पूर्ण शोल्डरमधून सॉरी हाफ शोल्डरमधून आहे. हे जे सांगते ते तुम्हाला हाफ शोल्डरचं सांगते, पूर्ण शोल्डर नाही, हाफ शोल्डर. हाफ शोल्डरमधून अर्धा इंच कमी, नंतर एक इंच, सव्वा एक, दीड, दीड, पावणे दोन, दोन आणि इथं मात्र तुम्हाला दोन पॉईंट पंचवीस म्हणजे अकरा इंचाचा आणि बारा इंचाचा गळा असेल तेव्हा तुम्हाला सव्वा दोन इंच कमी करायचे आहेत ह्या हाफ शोल्डरमधून. हे तुम्हाला समजलं? एकदम परफेक्ट तुमचा ब्लाऊज येणार आहे. शोल्डर तुमची खांद्यावरून पडणार नाही, मुंड्यामध्ये इथे चुन्या येणार नाहीत, इथे एक्स्ट्रा कापड राहणार नाही फिटिंगच्या इथे, आणि गळा पण एकदम परफेक्ट बसणार आहे. मग या गळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही आकाराचा गळा काढला तरी चालू शकतो. चला तर मग या पद्धतीने मी तुम्हाला सगळं समजावून सांगितलेलं आहे आणि कुठेही तुम्हाला व्हिडिओमध्ये काही चुकी झाली असेल तर माफ करा, पण मी खूप अगदी मनापासून तुम्हाला शिकवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. ही खूप माहिती तुम्हाला फायद्याची आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तरी खूप छान वाटेल मला. तसा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अशा ट्रिक्स तुम्हाला बघायला भेटतील. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.